भावानो बहिणीनो, आता मी कहाणी सांगणार आहे पुष्या आयतवाराची आणि तुम्ही ऐका आता. आणि मग दोघी होत्या सुना, एक होती सासू. मग त्या सुनाला एका सुनानं नादर करायचं, सासूला नादर करायचं. आणि मग तिनं काय झालं, नादर करायचं. मग एक पुशी आयतवार आला. पुशी आयतवाराला मग म्हातारीला आंघोळ घातली, सगळं नादर केलं. आणि मग ती नादर करायची मोठी सुनाला, त्या सासूला करायची. तर मग काय झालं, एका चोरानं काय केलं, चोऱ्या केल्या. चोऱ्या केल्या असं आणलं त्यानं दागिने खूप आणले, एक पिशवी भरून दागिने आणले, दागिने आणले, एवढे मोठे दागिने आणले. मग काय केलं, ती म्हातारी बसली होती त्या वडाखाली, म्हातारी वडाखाली बसली होती. आणि मग ते मोजू लागले, मोजू लागले ते सोनं, सोनं मोजू लागले आणि त्या म्हातारीला पाहून वरी गेले. ती म्हातारी उठलीच नाही, उठलीच नाही. तर मग ते म्हणले, अरे बा, म्हणले भूतच निघालं का काय की म्हणले, पळून गेले चोर ते सोनं ठेवून तिथंच गेले. मग त्या म्हातारीनं गोळा केलं सोनं सगळं आणि आणलं घरी थोरल्या सोन्याच्या इथं आणलं. तर म्हणले, माय किती मोठं सोनं आणलं माय, म्हणले म्हातारीनं. मग म्हातारीला चांगलंच करायला लागली ना तिनं, चांगलंच करायला लागली तिनं. मग मग ती म्हणली, ननगी म्हणली, आणि म्हाता काय आणलं का म्हातारीनं, आणि लईच खुश झाली साज. ती म्हणली, माय म्हणली, माय म्हातारीनं लय एवढं मोठं सोनं आणलं माय म्हणली. माय म्हणली, आता दुसऱ्या पुष्या आयतवाराला मी बी नादर करते, दुसऱ्या पुष्या आयतवाराला मी नादर करते म्हणली आता. मग नादर करते म्हणल्यावर मग तिनं खाऊ पिऊ घातलं म्हातारीला, सगळं केलं. आणि मग का नाही चोरानं काय केलं, चोरी केली. चोरी केली आणि त्या वडाखाली मोजून घ्यायला आली. अजून मोजून घ्यायला आले की मग ते म्हणले आता आले आणि मग म्हणली, ती म्हणली, माय आता मी काय करते म्हणली, म्हातारीला धाडीत नाही माय म्हणली, म्हातारी तिकडं देईन म्हणली थोरल्या जावला, मीच जाते म्हणली. जाऊ म्हणली. ती धाकली आणि गेली. अरे म्हणले, हे तो भूत नवा म्हणले, माणूस आहे म्हणले, लय लकली आहे म्हणलं हे. आणि मग गेले चोर, म्हणले ही लकली आहे म्हणले, हिला मारा म्हणले. चोरायनं काय केलं, तिचं नाक कान घेतला कापून, कापून घेतला आणि म्हणाले उघडा. तिचा नवरा घरात झोपलेला होता. म्हणाले उघडा उघडा दार आणि माया नाकाला लागली धार, उघडा उघडा दार माया नाकाला लागली धार, असं म्हणायल्या. आणि ती म्हातारी आली आणि म्हातारी म्हणती मग थोरल्या सुनेला, उघडा उघडा दार मला वज झालं फार, उघडा उघडा दार मला वज झालं फार. मग ही काय म्हणाल्या, उघडा उघडा दार माझ्या नाकाला लागली धार, उघडा उघडा दार माझ्या नाकाला लागली धार, असं म्हणायल्या. आणि मग का नाही त्या जसं त्यानं राजाराम केला तसं तुम्ही करा. भावानो बहिणीनो, आमच्या काकू आल्या आता कहाणी ऐकायला आणि पुष्या आयतवाराची कहाणी सांगायली मी, आणि तुम्ही बी सांगत राहा अशीच कहाणी.
चांगलं येते.